पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. उरणमधील करळ ब्रिजवर गॅस टँकर पलटी झाला. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. उरण तालुक्यातील करळ ब्रिजवर गॅस टँकर अवघड वळणावर एकोणीस मे रोजी दुपारी तीन ते चार वाजण्याच्या दरम्यान पलटी झाला. यात कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नसली तरी लाखो रुपयांचा गॅस गळती झाले असून गॅसचे धूर गावांमध्ये दोन ते तीन किलोमीटरपर्यंत पसरले. त्यामुळे हा रस्ता वाहतुकीसाठी बंद करण्यात आला. घटनास्थळी उरण police station, Nhava Sheva police station आणि वाहतूक शाखेचे पोलीस अधिकारी पोहोचले असून पुढील तपास करत आहेत. B P C L rescue team, CIDCO अग्निशामक, जे एन पी टी अग्निशमन, ट्रॅफिक विभागाचे D C P Tirupati Kakade, traffic विभागाचे ए सी पी विठ्ठल कुबडे, वाहतूक विभागाचे पोलीस निरीक्षक अतुल दहिफळे, न्हावाशेवा ट्रॅफिक पोलीस निरीक्षक मुजावर, गव्हाण फाटा ट्रॅफिक पोलीस निरीक्षक बडगुजर आदी वाहतूक विभागाच्या अधिकाऱ्यांनी अपघात ठिकाणी पाहणी केली. वाहन चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने हा अपघात झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येत आहे.